नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग 32. मी मंदार. एवढा राग आला ना अभिलाषाचा. किती वेळा सांगितले ड्रेस घे तर नाही, साडी घेतली. बरं, ती एवढी चापून चोपून नेसायची काय गरज होती? थोडी मॉडर्न पद्धतीने नेसायची, पण नाही, माझं काही ऐकायचे नाही आहे तिला. मी जशी आहे तशीच चांगली या आपल्या वृत्तीने वागते. कितीही समजावून सांगितले तरी ऐकायचे नसते. बरं, कपड्यांकडे दुर्लक्ष केलं तरी तिचं वागणं निव्वळ ढम्म उभी होती ना, ना कुणाशी बोलायचे ना स्वतःहून ओळख वाढवायची. बरं, कुणी बोलत असले तरी तिला समोरच्या व्यक्तीसोबत नीट बोलता येत नाही. मी एक ऑफिसर आहे, माझ्या स्टेटसला शोभेल असं वागण्याचा प्रयत्न जराही करायचा नाही. आतापर्यंत तिकडे ग्रामीण विभाग होता म्हणून फारसे काही जाणवले नाही. आता पुण्यासारख्या शहरात आलोय, मग थोडं स्वतःला इम्प्रूव्ह करायला नको का? थोडं चांगलं राहायला वागायलाच तर सांगतोय ना, खूप कष्ट लागतात का त्यासाठी? अर्धवट पार्टी सोडून यावं लागलं मला. सगळे हसत होते माझ्यावर. काय विचार करून मी तिथे गेलो आणि झालं भलतंच. स्वतःची शोभा करून घेतली मी. या मूर्ख अभिलाषाला न्यायला नको होते. एकटा आलास म्हणून थोडं टोकले असते सगळ्यांनी इतकंच. आता मात्र माझी बायको बावळट आहे सर्वांना माहीत झालं. नेहमी त्यांच्या चेष्टेचा विषय असणार आहे मी. देसाई काय म्हणतात वहिनी? रत्नपारखी माझ्याजवळ येऊन म्हणाला. मी त्रासिक नजरेने त्याच्याकडे बघितले. वहिनी कशा आहेत हे विचारायचं होतं मला. मग तसं सरळ विचारता येत नाही का? अगदी ठणठणीत सुदृढ आहे ती. झाले की आणखी काही विचारायचे आहे? मी रागात म्हणालो. अहो चिडताय कशाला, पण फार इनोसंट आहेत वहिनी. आजकाल असा इनोसंट माणूस बघायला मिळत नाही. मी काय बोलणार होतो, गप्पच बसलो. मखमली कापडात गुंडाळून जोडा मारत होता मला. पण माझ्याकडे ऐकून घेण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. तो चिडवून गेला मला. आणखीनच राग येतोय. हो, स्वतःचाच राग येतोय मला. माझंच चुकलं, तिच्याशी लग्न करण्याची चूक केली मी. तिचे अति लाड पुरवण्याची चूक केली मी. तिला सोबत फिरवत असतो ही चूक आहे माझी. साहेब, सही हवी होती यावर, एक क्लर्क माझ्याजवळ येऊन म्हणाला. ऑफिसमध्ये आहे म्हटल्यावर काम तर करावे लागणारच होते. काय आहे? मी पेपर्स जवळ घेऊन बघत म्हणालो. अरे किती चुका आहे यात, हे असंच पुढे पाठवणार आहेस का? चुका दुरुस्त करून आण, त्याशिवाय सही करणार नाही मी. मी पेपर्स भिरकावले त्याच्याकडे. हो म्हणत तो बिचारा घाबरून पेपर घेऊन गेला.
काय झाले देसाई साहेब, आज मूड जरा खराब दिसतोय. भेंडे माझ्याजवळ येऊन बसत म्हणाले. नाही, मूडचा काय प्रश्न, चुका करतात त्या तर सांगाव्याच लागतील. पण नेहमी चिडत नाही तुम्ही, आज चिडलात. सगळं काही ठीक आहे ना? काय विचारायचे आहे त्याला? आज उगाच चोंबडेपणा करतोय. सगळं ठीक आहे, मी माझी कामं करू आता? मी जरा तिरसटपणे म्हणालो. मूड खरंच खराब आहे तुमचा, चला येतो मी. भेंडे बोलून निघून गेले. मी थोडा वेळ काम करत बसलो. मी सांगितलेल्या दुरुस्ती करून क्लर्क पुन्हा सही घ्यायला आला. कुरकुरतच मी सही केली. मन कामात लागत नव्हते. थोड्या वेळाने घरी निघून आलो. पप्पा, आज लवकर घरी आलात? अभि आल्या आल्या अभ्यास सोडून माझ्याजवळ आला. हो, मी तेवढेच बोलून फ्रेश होऊन आलो आणि हॉलमध्ये सोफ्यावर पडलो. काल जोराचं भांडण झालं होतं आमचं, म्हणून अभिलाषा बोलत नव्हती माझ्याशी. चहासुद्धा विचारला नाही तिने. झोप लागत नव्हती, मग मी स्वतःच चहा करून घेतला. तोंडातसुद्धा धरवत नव्हता. दूध साखरेचं प्रमाण नसेल जमलं, तसाच बेसिनमध्ये कप ओतून दिला. हॉलमध्ये येऊन TV बघू लागलो. त्यातही मन लागेना. अभि माझ्याजवळ येऊन अभ्यास करायला बसला. मध्ये मध्ये मला काही विचारत होता. मी एक दोनदा सांगितले, पण सारखंच त्याचा अभ्यास घ्यायचा कंटाळा आला मला. तुला स्वतःचं स्वतःला करता येत नाही का? सारखा काय विचारतोस मला? मी वैतागत म्हणालो. तो गाल फुगवून बसला. मम्मी माझा रोज अभ्यास घेते, तुमच्यासारखी चिडत नाही ती. मग आज काय झाले? माझ्या मागे का लागलास? मम्मीकडे जा ना. आला मोठा कौतुक सांगणारा. माझ्या मम्मीला काही म्हणायचं नाही. तो डोळे बारीक करून बघत म्हणाला. तू पार्टी बदललीस वाटतं. तुला सांगतो मी, मग माझ्या मागे लागायचं नाही. पप्पा मला हे हवे ते हवे. आज सगळेच कसे काय माझ्यावर खुन्नस दाखवत आहे कळतच नाही. संध्याकाळ झाली तशी अभिलाषा बाहेर निघून गेली. मला काय करायचे आहे? मीही विचारले नाही कुठे चाललीस ते. सकाळी हा अनुराग एवढ्या फास्ट गाडी चालवत निघून गेला. माझ्याकडे साधं बघितलंसुद्धा नाही पठ्ठ्याने. याचं आपलं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. कुणासाठी वेळच नसतो त्याच्याकडे. बरं आहे ना, कामाशिवाय कशाची चिंता नाही. बायकोसोबत अबोला असला तरी टेन्शन नाही. रात्री येऊन झोपायचं काम असतं आणि सकाळी उठून पुन्हा ऑफिस. मला एक दिवस अबोला आहे तर एवढं जड जातंय. हा अनुराग कसा काय एवढा गप्प राहू शकतो समजत नाही. रागाच्या भरात मी जरा जास्तच बोललो का अभिलाषाला? नाही, जास्त काय बोललो. गावंढळ, बावळट, मूर्ख आहेच ती. एवढं सांगूनही ऐकत नाही. यानंतर कुठली पार्टी असली तरी मी माझ्यासोबत तिला मुळीच नेणार नाही. स्वतःची शोभा नाही करून घ्यायची मला.
अभि अभ्यास करत होता. त्याला आतून कडी लावायला सांगून मी बाहेर पडलो. जवळच्या बागेत एकटाच जाऊन बसलो. काही बुजुर्ग मंडळी बसलेली, त्यांच्याशी थोडा वेळ बोललो आणि घराकडे निघालो. पण पाय काही वळत नव्हते घराकडे. पावले आपोआप अनुरागच्या घराकडे वळली. तो घरी नसणार माहीत होतं तरीही. भाऊजी या ना, अभिलाषा आत्ताच गेली घरी, शरयू दार उघडताच म्हणाली. अभिलाषा इथे आलेली का? हो, तुम्हाला माहीत नव्हते. अरे हो, भांडण झालंय ना तुम्हा दोघांचे. म्हणजे अभिलाषा माझी गाऱ्हाणी सांगायला आली होती तर. माझ्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग बघून शरयूला जाणवले असावे, तिचे बोलणे मला आवडले नाही. मैत्रिणी आहोत आम्ही, सुखदुःख एकमेकींना सांगणारच ना. हो, मी कुठे काय म्हणालो. अनुराग नसेल ना घरात? चला येतो मी. मी दारात उभा राहून बोलत होतो. परत जाण्यासाठी वळणारच होतो. बसा ना तुम्ही, अनुराग नसला म्हणून काय झाले, आम्ही दोघी आहोत की. ती खेळणाऱ्या शिवन्याकडे बघत म्हणाली. मीही बसलो. तिच्या हातचा चहा प्यायची इच्छा होती. माझा मरगळलेला चेहरा बघून समजले असेल तिला. थोड्या वेळात माझ्याजवळ चहाचा कप येऊन तयार होता. काय झाले भाऊजी? तिने विचारलेच. कुठे काय, सहज आपलं नेहमीचं भांडण. मग एवढा स्ट्रेस का घेतलाय? नेहमीच्या भांडणाचं एवढं वाईट वाटून घ्यायचं नसते. तुमच्या मैत्रिणीला सांगा थोडं अपडेट राहायला. आहे तशी गोड दिसते ती, कशाला तिला अपडेट करायचे आहे? आता ही तिचीच मैत्रीण, तिचीच बाजू घेणार ना. ओ गोड आहे, आपलं बावळट ध्यान घेऊन मिरवत असते. कुठे सोबत न्यावे म्हटले तर माझी शोभा होते. भाऊजी बावळट काय बोलताय तिला? एवढी वर्षे संसार करते ती आणि तुम्ही तिला असं बोलणार? असो, मी कशाला तुमच्यापुढे आपली मतं मांडतोय, तुम्ही तिचीच बाजू घेणार. बायकोचं दुःख सर्व जगाला दिसते, पुरुषाने कुणाला सांगावे? आईवडील नाही की मोठी बहीण नाही, मन मोकळे तरी कुणाकडे करावे? मनातला विचार माझ्याही नकळत बाहेर पडला. मी कुणाची साईड घेत नाही आणि खरं तर मी रागावले अभिलाषाला. मी सांगितले होते तिला, जरा सिंगल पल्लू घेऊन साडी नेस. वहिनी एवढी मोठी पार्टी होती, सगळे क्लास 1 ऑफिसर्स आणि त्यांच्या फॅमिली, आणि ही बया आपली. पुढे आणखी काय सांगू तिला मी? कळलं मला, आणि होईल तिच्यात हळूहळू सुधारणा. कितीही म्हटले तरी नवीन वातावरणात रुळायला जरा वेळ लागतो. 5 महिने झाले आम्हाला इथे येऊन, आता कसलं नवीन वातावरण? खरं तर तिला कोणाची काही पडलेलीच नसते. आपलं तेच सगळं बरोबर असं वाटतं तिला. मीही रागात सांगायला लागलो. थोडं प्रेमाने समजावून सांगा, समजेल तिला. माझ्या अतिप्रेमाचा फायदा घेत आहे ती. तिला वाटतं ती जशी आहे तशी मला आवडते, म्हणून ती स्वतःला बदलत नाही. चांगलाच रागात होतो मी.
अंकल, तुमची आणि आंटीची कट्टी झाली? तिथे खेळत असलेली शिवन्या आमचं बोलणं ऐकत होती. ती कमरेवर हात ठेवून माझ्यापुढे उभी राहिली आणि मला विचारत होती. हिला हो म्हणू की नाही म्हणू, माझ्यापुढे प्रश्नच. शिवा, असे प्रश्न विचारतात का मोठ्यांना? शरयू ओरडली तिच्यावर. मग मोठे लहान मुलासारखी कट्टी का करतात? तू पण पप्पासोबत कट्टी केली आहेस. ती आपले डोळे फिरवत म्हणाली. लहान मुलं अगदी देवाचं रूप असतात, खरं बोलून जातात. आता गप्प बसतेस की देऊ एक दणका? वैतागलेली शरयू. वहिनी, कशाला ओरडताय तिला? ती बरोबर तेच बोलते. ये बेटा, बस इथे. तुला कुणी सांगितले आमची कट्टी आहे ते? पप्पाकडे वेळ कमी असतो ना, म्हणून बोलणं होत नाही मम्मी आणि पप्पांचं. आणि मी कशाला कट्टी करू तुझ्या आंटीसोबत? मी काहीतरी तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते. नाही अंकल, माझ्या मम्मी पप्पांची कट्टी झाली. मम्मी, तू काय म्हणालीस गट्टी करणार आहेस म्हणून? ती शरयूच्या समोर बोट दाखवत म्हणाली. हो करते, जा तू आपला अभ्यास कर. शिवन्या उठून आपला अभ्यास करायला गेली. मुलांसमोर फार जपून वागावे लागते. आजकालची मुलं फार हुशार झाली आहेत. मी म्हणाले. शरयूने मान खाली घातली. हो ना, तुम्हा दोघांचं भांडण झालंय तर? मी किंचित हसत म्हणालो. नेहमीचंच. म्हणून अनुराग आज सकाळी फास्ट गाडी चालवत गेला. मी समोर असून लक्ष नव्हते त्याचे. तसंही त्याचं लक्ष कुठे असते आजूबाजूला, आपल्याच धुंदीत जगत असतो तो. वहिनी जराशा रागात म्हणाल्या. पण अनुरागला राग चांगला घालवता येतो. त्याने स्वयंपाक केला तुमच्यासाठी. मी अनुरागची बाजू घेत म्हणालो. एक दिवस स्वयंपाक केला म्हणून पहाड उचलला नाही. मी रोज स्वयंपाक करते त्याच्यासाठी. बाकीही बऱ्याच जबाबदाऱ्या असतात माझ्यावर. फक्त नोकरी करून घरी पैसा आणला म्हणजे जबाबदारी संपत नाही. बोलताना त्यांचे डोळे ओलावले होते. असं वाटत होतं मनावर फार मोठं दडपण घेऊन आहेत. अनुरागचं फार चुकतं मलाही कळते आणि सांगूनही ऐकायला तयार नसतो. एवढी चांगली बायको मिळाली अनुरागला तर तिची किंमत नाही. त्याच्याऐवजी मी असतो तर जीव ओवाळून टाकला असता तिच्यावर. बराच वेळ आम्ही गप्पा मारत एकमेकांना आपले दुःख सांगत होतो. कधी नव्हे ते शरयू वहिनी माझ्यासमोर आपले मन मोकळे करत होती. शिवाला तिने टीव्हीवर कार्टून लावून दिले आणि सोबत होमवर्क असल्यामुळे तिने आता आमच्या गोष्टीकडे लक्ष नव्हते. मंदार आज इकडे कसा? आम्ही बोलतच बसलो होतो की अनुराग आला. तो कधी आला माझ्या तर लक्षातच आले नाही. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.